नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत चवीला मस्त झणझणीत असा टोमॅटोचा रस्सा. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 4 पिकलेले टोमॅटो. अशा प्रकारे लालबुंद घ्यायचे आहेत. हलकेसे दाबून बघता ते थोडे मऊ असले पाहिजे, जेणेकरून आपला टोमॅटोचा सार जो आहे तो खूप छान होतो चवीला. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याची 8 ते 10 पानं, 4 पाकळ्या ठेचलेला लसूण, चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 2 चमचे ओलं खोबरं, 1 हिरवी मिरची, 4 पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे मिक्सरमधून वाटून. सर्वात आधी आपण पाणी उकळत ठेवायचं आहे. यामध्ये आपण हे टोमॅटो शिजवून घेणार आहोत. टोमॅटोला अशा प्रकारे आपण काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून टोमॅटो लवकरच शिजतील. उकळत्या पाण्यात हे टोमॅटो 8 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता याची अशा प्रकारे साल निघायला लागली की आपण हे टोमॅटो बाजूला थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि हे पाणी आपण वापरणार आहोत आपल्या टोमॅटोचा रस्सा बनवण्यासाठी. चला तर मग साल इथे काढून घेतलेली आहे. तुम्हाला काढायची नसेल तरीही चालेल, मिक्सरमध्ये ती व्यवस्थित वाटली जात नाही म्हणून मी इथे बाजूला काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे या टोमॅटोची आपण मिक्सरमधून स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एका कढईमध्ये घेणार आहोत एक मोठा चमचा तेल. तेल गरम झालं की यामध्ये आपण ॲड करूयात अर्धा चमचा जिरं, 4 पाकळ्या ठेचलेला लसूण आणि कढीपत्त्याची पानं. लसूण छान गोल्डन होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. 1 ते 2 मिनटं परतून झालं की यामध्ये हिंग घालायची आहे. छान असं परतून घेऊयात आणि लगेचच सर्व वाळलेले मसाले यामध्ये घालून अर्धा ते 1 मिनिटभर हे सर्व मसाले आपण परतून घ्यायचे आहेत आणि लगेचच यामध्ये ॲड करायची आहे टोमॅटोची प्युरी. प्युरी आणि सर्व मसाला व्यवस्थित असा एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर अशा प्रकारे याला तेल सुटू लागेल. आता आपण टोमॅटो ज्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे ते पाणी आपणाला लागेल तसं यामध्ये ॲड करणार आहोत. थोडीशी पातळ किंवा जाडसर कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी आहे तशी ठेवू शकता. 4 ते 5 मिनिटांसाठी मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे या रस्स्याला आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर गार्निश करायची आहे. गरम गरम भातासोबत हा रस्सा खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये. Bye bye.